हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तर आज मी लवकर उठलेले आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि सकाळचे 4 ते 5च्या दरम्यान हा ब्रह्ममुहूर्ताचा टाईम असतो, त्याच्यामुळे मी त्याच टायमाला उठते. मी हल्ली अलीकडे लवकरच उठते आणि तुम्ही पाहू शकता बाहेर किती छान वाटत आहे सकाळच्या वेळचं वातावरण. तर त्यानंतर आता मी आंघोळ वगैरे माझी झाली, त्याच्यानंतर परीची आंघोळ वगैरे झाली आणि नंतर मग मी तिचं आवरायला घेतलेलं आहे, कारण तिला स्कूलमध्ये जायचं होतं. आणि स्कूलमध्ये जायचं म्हटलं की आपली खूप सारी घाई गडबड असते. सकाळच्या वेळेला भरपूर सारी काही कामं पण असतात घरामधली, ती सगळी कामं आवरून, जसं की अंथरूण काढणे, झाडू मारणे आणि बाकीची पण भरपूर काही कामं असतात, बाथरूमची कामे असतात, ही सगळी कामे करून मग नंतर मी तिला तयार करायला घेतलं. आणि तिच्या वेण्या दररोजच्या दररोज घालावं लागतात मला, कारण तिचे केस थोडेसे मोठे आहेत आणि स्कूलमध्ये अजिबातसुद्धा चालत नाही असं मोकळे केस सोडलेले, त्याच्यामुळे मग मी तिच्या वेण्या घालायला घेतलेल्या आहेत. आणि तिचं कसं चाललं आहे, सारखं इकडून तिकडून हलायचं चालू होतं, व्यवस्थित बसतच नाही ती वेण्या घालताना. तर तरी तिचे केस मी भरपूर सारे कापलेले आहेत, कारण एवढे सारे केस मेंटेन करायला होत नाही. खूप छान केस आहेत तिचे, सिल्की केस आहेत, पण मेंटेन करायलाच होत नाही, कारण मला माझ्या कामातून इतका जास्त वेळ मिळत नाही. पहिलं कसं इतकं जास्त म्हणजे मी यूट्यूबवरती येण्या अगोदर मला वेळ मिळायचा, त्यावेळेस मी कसं तिची हे केसांची खूप सारी केअर करायची, पण आता सध्या मला केअर करणं होतच नाही, त्याच्यामुळे तिचे केस खूप सारे कट पण केलेले आहेत आणि मेंटेन पण करतात. तिचं तिला घरी असल्यावरती तिचं ती बो वगैरे बांधते किंवा मग असंच मोकळं सोडून म्हणजे कंगव्याने विचरून पण घेते ती स्वतःची स्वतः. तिचं तिला आता सध्या थोडं थोडं जमायला लागले, पण मी इतकं जास्त तिला सांगत नाही, कारण लहान मुलांना इतकं जास्त परफेक्ट वेण्या वगैरे घालता येत नाही, त्याच्यामुळे मग मीच तिच्या वेण्या घालते. आणि सगळं काम मला सकाळचं तिचं करावं लागतं, कपडे तिचे घालण्यापासून ते वेणी घालण्यापासून डबा भरण्यापर्यंत सगळं आपल्याला करावं लागतं लहान मुलांचं, कारण त्यांना काही येत पण नाही, त्याच्यामुळे त्यांचे स्कूल बॅग भरणं, टिफिन बॉटल हे सगळं देणं हे सकाळच्या वेळेला खूप घाईगडबडीचं काम असतं. तर आता मी तिच्या वेण्या घालून घेते. तर आज जरा ती थोडीशी सॅड होती, कारण तिला स्कूलमध्ये जायचंच नव्हतं. खूप असं म्हणजे नको म्हणायची मला स्कूलमध्ये, आज मला सुट्टी घ्यायची मम्मी, मला नाही जायचं, मला कंटाळा आला आहे स्कूलचा. पण स्कूलचा कंटाळा करून जमत नाही, कारण ज्यावेळेस कधी आपण आजारी असतो किंवा आपल्याला कधी कुठे गावी जायचं असेल तर त्यावेळेस सुट्टी घेतली तर ठीक आहे, पण एरवी अशा वेळेस मी अजिबात सुट्टी घेऊ देत नाही, कारण शाळा म्हटली की खूप सारा अभ्यास पण बुडला जातो आणि मग नंतर लहान मुलांचं कसं असतं, त्यांना लवकर समजत पण नाही आणि मग ते आपल्याला कवर करून घेणं खरंच खूप अवघड पडतं. तर आता तिच्या वेण्या घालून झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतरचं जे पुढचं काही रुटीन असेल ना ते तुम्हाला पण दिसेलच. तर खूप सारी कामे आहेत घरामध्ये, आज दिवसभर पण मला खूप सारी कामे करायची आहेत आणि जेवढं शूट होईल माझ्याच्याने तेवढं मी शूट करून घेणार आहे, कारण घरामध्ये छोटी मोठी कामं सारखी चालूच असतात, त्याच्यामुळे तिच्या वेण्या घालून झाल्यानंतर आता तिच्या डब्याची तयारी करते, कारण जोपर्यंत मी डब्बा बनवते तोपर्यंत ती काहीतरी दुधाबरोबर नाश्ता वगैरे करते. तोपर्यंत मी तिला भेंडीची भाजी बनवलेली आहे आणि तिला अशी भेंडीची भाजी खरंच खूप आवडते. आणि मी हिरव्या मिरचीमधली भेंडीची भाजी करते. हिरव्या मिरचीमधली भेंडीची भाजी लसूण टाकून जर केली ना तर खरंच खूप एक नंबर लागते आणि त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालायचं, खरंच खूप भारी लागते. लहान मुलं आवडीने खातात आणि लहान मुलांची खूप फेवरेट भाजी आहे. तुमच्या मुलांना पण आवडते का ही भेंडीची भाजी? नक्की कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तर मला तर खूप सारी म्हणजे सारखीच करावी लागते भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी किंवा मग तिला मटकी खूप आवडते. तर हे सगळे पदार्थ किंवा गोड साखर चपाती असं मी बनवत असते. इडली कधी असते, वेगवेगळे त्यांचे वार ठरलेले आहेत, त्या वाराप्रमाणे तिला मला द्यावं लागतं टिफिनला. तर आता इथं पीठ मळून ठेवलं होतं बराच वेळ, मी छान पीठ भिजलेलं आहे आणि त्याची आता मी चपाती बनवून घेणार आहे तिच्यासाठी, कारण तिला पण डब्यासाठी वेळ होतो आणि तिचं आवरायचं असतं. आणि डबा करण्यासाठी तिला एक चपाती डब्यासाठी बास होते, त्याच्यामुळे तिच्यापुरती एक चपाती करून मग मी नंतर ज्या आम्हाला लागतात त्या मी नंतर करणार होते. कारण आता जर मी करत बसले तर तिला स्कूलमध्ये पाठवणं होत नाही, सोडवणं होत नाही, कारण सोडायला पण जायचं असतं मला आणि त्याच्यामुळे वेळ पण होतो खूप. सोडायला जायला मला 15 मिनिटे तरी लागतात, त्याच्यामुळे मग पटपट आवरून घेते. तर आता तिच्या डब्यासाठी मी चपाती घेतलेली आहे. आणि आता तुम्ही म्हणता ते मागं काय ठेवलेलं आहे, तर मागं ते स्टँड आहे आणि स्टँडला कधी कधी परी मोबाईल पकडायला नसली तर मी असं स्टँडला मोबाईल लावूनच व्हिडिओ शूट करत असते. आणि तुम्ही पाहिलंच असेल की तिची ये जा ये जा चालूच होती, मम्मी झाला आहे का डब्बा, झाला आहे का डब्बा, खूप वेळ झाला आहे म्हणून तिला म्हटलं तू बॉटल भर. तर तिचा हात पुरत नाही, वरती फिल्टर आहे त्याच्यामुळे ती जरा किचन कट्ट्यावरती चढून बॉटल भरते. तिला आता सवय लागलेली आहे, पहिलं पहिलं नव्हतं जमत, तिला हाईट कमी होती, तर आता तिला सवय लागली, पण फिल्टरवर असल्याकारणानं असं वरती चढून पाणी घ्यायला लागतं. दररोज तिची बॉटल मी भरते, पण आज खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे तिला म्हटलं तूच भर आज. तर तिने भरायला घेतलेले आहे. आणि माझं फ्रीज पण आहे ना खूप दिवस झालं क्लीन करायचं आहे, कारण फ्रीजचं क्लीन करण्याचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर. तो माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर कोणाला बघायचा असेल आणि त्याच्या काही टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे असतील तर त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या दिलेले आहेत. कसा फ्रीज साफ करायचा, आपण कसा ठेवायचा फ्रीज, हे सगळं तिथं दिलेलं आहे. तर चपाती पण माझी लाटून झालेली आहे आणि आता बाकीचं सगळं मी व्यवस्थित झाकून वगैरे ठेवून नंतर बाकीचा स्वयंपाक पूर्ण जो आहे ना तो करणार आहे. आणि आता आमच्याकडे ना खरंच खूप थंडी आहे, कारण थंडी संक्रांतीनंतर कमी झाली होती पण पुन्हा वाढली आहे थंडी. आता खूप थंडी लागते आहे आणि मला तर खूप सारा सर्दीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे डोकंदुखी तर सारखीच होत असते. आणि आज माझं डोकं पण खूप दुखत होतं, शिंका पण पाहू शकताय तुम्ही खूप साऱ्या येत होत्या. तर परीचं आवरलेलं आहे, तिचं आता टिफिन बॉटल भरून घेते मी आणि टिफिन पण भरून घेते आणि तिला स्कूलमध्ये सोडून यायचे. तर तर आता मी तिचं टिफिन आणि बॉटल भरून घेतलेले आहे आणि तिची बॅग पण भरायची होती, तर ते पण भरून तिला आता स्कूलमध्ये सोडणार आहे. तर ती तयार झाली आहे, आता स्कूलमध्ये ती निघालेली आहे आणि चष्मा तिला लागलेला आहे, त्याच्यामुळे मग चष्मा डेलीचा लावावाच लागतो. तर ती आता बाय बाय करते. थोडी सॅड दिसते तुम्हाला, कारण ती थोडी नाराज आहे माझ्यावरती. तिला मी घरी ठेवलं नाही, त्याच्यामुळे तिला मी बाय करत होते तरी ती माझ्याकडे बघत नव्हती शूज घालतानासुद्धा. तर राग खूप नाकाच्या शेंड्यावर आहे तिला, कारण राग खूप येतो तिला. तर स्कूल बुडवणं चांगलं नाही ना, अभ्यास पण बुडतो, त्याच्यामुळे नको वाटते स्कूलमधून घरी ठेवायला. आणि हे तुम्ही पाहू शकताय माझे झाडं बाहेरची किती छान आहेत. ख्रिसमसचं झाड आहे, बाकीची शोची पण झाडं आहेत. तर परी आता गेलेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी दरवाजा लावून घेतला आणि त्यानंतर आता मी कापूरधानी लावून घेते. सकाळी उठल्या उठल्या चालू करायचं विसरून गेलेली, त्याच्यामुळे आता मी कापूरधानी लावलेली आहे, त्यामध्ये कापूर पण टाकलेला आहे आणि मी भीमसेनी कापूर वापरते. त्याच्यानंतर आता परी गेल्यानंतर मी देवपूजा पण करून घेतलेली आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 9 वाजून 5 मिनिट झालेले आहेत. आणि आता त्यानंतर मी बाकीचं जे काही घरातलं काम होतं ते सगळं करून घेतलं. परीला आणायला गेले, स्वीट होममधून खाऊ घेतला. तर खूप दिवस झालं आम्ही जिलेबी आणलीच नव्हती. परीला जिलेबी खाण्याची खूप इच्छा झाली होती आणि तिला पॅटीस खायचं होतं आणि त्यासाठी मग मी घेऊन आले होते, कारण 26 जानेवारी दिवशीच आम्हाला जिलेबी आणायची होती. त्या दिवशी आम्ही आणतोच, पण त्या दिवशी आणणंच झालं नाही, मी बाहेर पण गेले नाही आणि आणली नाही. तर आज मी जिलेबी घेऊन आलेले आहे आणि जिलेबी मला पण खूप आवडते, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकताय किती छान दिसते. तर आता तुम्ही पाहू शकता इथं मी पॅटीस मागितलेलं त्याला आणि त्यांनी मला सामोसा दिला आहे. असो, परीला सामोसासुद्धा खूप आवडतो, तर ती सामोसा जिलेबी तिला काय हवं आहे ते खाईन. आणि तिला म्हटलं की मी खाणारे सामोसा पण आणि जिलेबी पण, तर मला म्हणते माझ्यासाठी आणलेलं आहे ते, मी काय तुला देणार नाही आणि मीच खाणार आहे, मी तुला थोडासाच देते, एकच तुकडा देते. तर म्हटलं नको, तुझं तू खा सगळं, तुला काय खायचं आहे ते खा आणि त्याच्यानंतर मग राहिलं तर मी खाईल. मुलांचं पोट भरलं तरच आपलं पोट भरलं असं असतं, त्याच्यामुळे इतकं जास्त काही वाटत नाही. आता त्यानंतर मग म्हटलं की दुपारी थोडासा वेळ होता, तर म्हटलं तवा खूप खराब झाला होता, कारण भरपूर दिवस झाले तवा व्यवस्थित म्हणजे वाटतच नव्हता मला, खूप काळा झालेला. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता किती काळा दिसतोय. तर आज म्हणलं ह्याला चांगला चकाचकच करून टाकावा, कारण एकदा डोक्यात आलं ना की साफसफाई करायची, की मी पूर्ण घर साफसफाई केल्याशिवाय म्हणजे हेच होत नाही, मागेच हटत नाही. तर आता मी तवा साफ करण्यासाठी इथं मी 2 चमचे हळद घेतलेली आहे, छोटे चमचे. त्याच्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे आणि पूर्ण लिंबू मी त्यामध्ये पिळून घेणार आहे. हळदीमध्येच लिंबू पिळून घ्यायचं आणि त्यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेणार आहे. मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे इथे. आणि त्यानंतर खायचा जो सोडा असतो ना तोसुद्धा मी इथे वापरणार आहे.
आणि त्याच्यामध्येच मी जे आपलं विम बार लिक्विड असतं ना ते सुद्धा मी वापरणार आहे. जर तुमच्याकडे विम बार लिक्विड नसेल तर तुम्ही वॉशिंग पावडरसुद्धा वापरू शकता. इथे माझ्याकडे विम बार लिक्विड होतं, त्याच्यामुळे मी 1 चमचा विम बार लिक्विड घेतलेला आहे. तर हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि हे सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याला खूप सारे बबल्स येतात. म्हणजेच सगळं एकत्र झाल्यानंतर असं छानपैकी एकजीव होतं आणि तुम्ही पाहू शकता किती फेस आलेला आहे. तर हे तव्यावरती मी आता टाकून घेणार आहे. ह्याने काय होतं ना, तवा खूप छान प्रकारे निघला जातो आणि मी खूप वेळा असंच करते, ज्यावेळेस जास्त तवा खराब होतो ना त्यावेळेस मी तव्यावरती असं टाकून घेते. तर तव्यावरती हे सगळं टाकून घेणार आहे मी आणि सगळीकडे व्यवस्थित पसरून घेणार आहे, जेणेकरून तवा आपला एकदम पांढरा शुभ्र निघेल. तर कसलाही आणि कितीही काळा तवा झालेला असला ना तरीसुद्धा खूप छान निघला जातो. आणि जास्त थोडे काळे डाग असतील ना तर पुढे पुढे तुम्हाला दिसेलच की मी अजून काय काय मेथड वापरलेली आहे. तर आता हे सगळं मिश्रण आहे ना मी तव्याला लावून घेणार आहे आणि पूर्ण सगळीकडे हे लावून घ्यायचं आणि लावल्यानंतर मग मी आता त्याला गॅसवर ठेवून देणार आहे. आणि गॅसवरती जवळजवळ आपण हा तवा 5-1 मिनिटं छानपैकी असा गरम करून घ्यायचा. गरम केल्यानं काय होतं, हे जे हळदीचं लेप आहे ना, म्हणजे जे काय आपण हे एकत्र मिश्रण केलेलं आहे ना ते सगळं जळून जातं तव्यावरती, म्हणजे एकदम लालसर असा तवा होतो. हे मिश्रण सगळं लाल होतं. जेव्हा हे मिश्रण सगळं लालसर कलरचं होतं ना त्यावेळेस आपण तवा खाली उतरून घ्यायचा. आणि तवा खाली उतरून घेतल्यानंतर आपल्याजवळ जी कोणती तारेची घासणी असेल ना त्याने जेव्हा तवा गरम गरम असतो ना तेव्हा व्यवस्थित छान अशा प्रकारे धरून तो थोडा थोडा घासून घ्यायचा. म्हणजे त्याच्यावरचं सगळं जे काही खराब झालेलं असतं ना ब्लॅक कलरचं ते सगळं निघण्यास मदत होते. आणि नंतर म्हणजे गरम असतो तवा, त्यामुळे सावकाश पकडीने पकडूनच तुम्ही घासून घ्या. आणि त्यानंतर नळाखाली धुवून मग पुन्हा आपलं जो घासण असते ना त्याने किंवा विम बार लिक्विडने छानपैकी घासून घ्या. आणि जर थोडेफार डाग असतील तर तुम्ही असा ब्लेडचा देखील वापर करू शकता. आता तुम्ही पाहू शकता किती काळा तवा होता, एवढा निघलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता मी ब्लेडचा वापर करून आणि पुन्हा अजून घासणीचा वापर करून मी हा तवा एकदम पांढरा शुभ्र काढणार आहे. जेवढा निघेल तेवढा काढणार आहे. जर तुमचा तवा इतका जास्त खराब नसेल तर पूर्ण व्हाईट देखील निघू शकतो. पण माझा तवा खूप दिवसापासून मी काळा केलेला होता, जवळजवळ मला वाटते 7-8 वर्ष झालं मी काळा केलेला, त्यामुळे आता हा लवकर निघणार नाही. तरी पण बऱ्यापैकी खूप छान प्रकारे निघलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय तवा किती छान निघला आहे. तर ही एक ट्रिक तुम्ही घरच्या घरी नक्कीच वापरू शकता आणि खूप कामी येते. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे पण नक्की सांगा आणि आवडला का हे लाईक करा.
कसं वाटलं तुम्हाला माझं सकाळपासूनचं रुटीन? म्हणजे आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.